तर काँग्रेसचे नाराज नेते अब्दुल सत्तार यांनी मध्यरात्री मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतल्याने आता राजकीय वर्तुळात वेगवेगळ्या तर्कवितर्कांना उधाण आलंय. काँग्रेसने औरंगाबादमधून विधान परिषदेचे सदस्य असलेले सुभाष झांबड यांना लोकसभेची उमेदवारी दिल्यानं सत्तार मात्र नाराज आहेत. त्यांनी झांबड यांच्या विरोधात निवडणूक लढवण्याचं जाहीर केलं होतं. मध्यरात्री सत्तार यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. यावेळी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन हे देखील उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीसाठी काँग्रेसने महाराष्ट्रातील उमेदवारांची तिसरी यादी जाहीर केली. यात औरंगाबादमधून सुभाष झांबड यांना उमेदवारी देण्यात आल्यानंतर सत्तार यांनी पक्षाविरोधात बंड केलं. तिकीट न मिळाल्यानं त्यांनी काँग्रेसच्या जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि मध्यरात्री ही वर्षावर जी भेट झाली त्यामुळे आता अनेक चर्चांना उधाण आलेलं आहे. राजकीय वर्तुळात मोठ्या खळबळी होण्याची शक्यता आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.